नमस्कार मंडळी, आज आपण झटपट आणि टेस्टी वांगी आणि हिरव्या टोमॅटोची भाजी करणार आहोत. दररोज डब्यासाठी नवीन काय भाजी करायची हा आपल्यासारख्या सर्व गृहिणींना पडतोच. भाज्या तर त्याच असतात, फक्त जरा वेगळ्या पद्धतीने बनवली तर कोणालाही आवडेल खायला. जास्त वेळ न घालवता रेसिपीकडे वळूया. तर इथे मी पाव किलो अशी लांब वांगी घेतली, पाचच वांगी भरली पाव किलोमध्ये. कमी मसाल्याचा वापर करून दहा मिनिटात ही भाजी तयार होते. आता इथे मी दोन हिरवे टोमॅटो घेतले. तुमच्याकडे जर का हिरवे टोमॅटो नसतील तर लाल टोमॅटो घाला. या भाजीमध्ये घालण्यासाठी दुसरे साहित्य पाहूया. दोन मध्यम आकाराचे कांदे घ्यायचे आणि शेंगदाणे तीन चमचे भाजून घेतलेत, चार पाच हिरव्या मिरच्या, चार लसूण पाकळ्या आणि पाव इंच आल्याचा तुकडा. भाजून घेतलेल्या शेंगदाण्याचा कूट करून घ्यायचा सरसरीत आणि हिरव्या मिरच्या मधोमध चिरून घ्यायच्यात, लसूण किसून आणि आलंसुद्धा किसून घालायचं आणि कांदे आडवे बारीक चिरून घ्यायचे. इथे मी वांग्याच्या चार फोडी करणार आहेत, ते मी तुम्हाला दाखवते. मधोमध वांगी कापून घेतल्यानंतर वांग्याचे थोडे देठ कापून टाकायचे आणि वांग्याच्या अशा प्रकारे चार फोडी करून घ्यायच्या. वांग्याच्या जास्त फोडी नाही करायच्या, नाहीतर त्याचा गाळ होईल. आता सर्व वांगी मी कापून घेतली. आता टोमॅटो कापायला घेऊया. तो टोमॅटोसुद्धा मी तुम्हाला दाखवते. मी असा उभा न कापता आडवा कापला आहे. टोमॅटो आडवा कापल्याने त्याची साईज थोडीशी कमी असते, म्हणून आडवे कापायचे. कांदा बघा, मी मधोमध कापून अशा प्रकारे आडवे पातळ चिरून घ्यायचे कांदे. वांगी उभी कापल्यामुळे कांदासुद्धा थोडा असा आडवा त्याला शोभेल असा कापून घ्यायचा, त्यामुळे आपण टोमॅटोसुद्धा तसेच कापून घेतले आणि शिवाय वेळसुद्धा वाचतो. चिरून घेतलेले पुन्हा एकदा आपण साहित्य पाहूया. आलं किसून घेतलं आणि त्याच्याबरोबर लसूणसुद्धा किसून घेतला, टोमॅटो चिरून झाला पातळ काप करून, कांदा आणि हिरव्या मिरच्या आणि शेंगदाण्याचा कूटसुद्धा तयार आहे. आता साहित्याचे ताट बाजूला करून वांगी घेऊया. आता या वांग्यामध्ये काय करायचे सांगते. अर्ध्या लिंबाचा रस या वांग्यामध्ये पिळून घ्यायचा आहे ना, वेगळी पद्धत भाजी बनवायची. पूर्ण रस असा वांग्यामध्ये पिळून घ्यायचा आणि दोन्ही हातामध्ये बाऊल घेऊन असे खालीवर वांगे करून असे हलवून घ्यायचे, म्हणजे लिंबाचा रस सर्वीकडे सारखा लागला जाईल. आता याच्यामध्ये एक चमचा मी लाल मिरची पावडर घालून घेतली आणि याच्यामध्ये आता थोडीशी अर्धा टीस्पून हळद घालून घ्यायची आणि त्याच्याबरोबर लगेच चवीनुसार थोडेसे मीठ घालून घ्यायचे.
वांग्यामध्ये हात न घालता पुन्हा एकदा बाऊल उचलायचा आणि दोन्ही हाताने बाऊल असा हलवून घ्यायचा, म्हणजे वांगी सगळी खाली वरची सगळ्या बाजूनी मसाला मीठ सर्व काही व्यवस्थित लागले जाईल. मसाला मुरेपर्यंत पाच मिनिट याला बाजूला ठेवून द्यायचे आणि पुढची तयारी करायची. चांगले तीन पळी तेल घालून घ्यायचे. तेल चांगले कडकडीत गरम झाले, गॅसची फ्लेम कमी करायची आणि त्याच्यामध्ये वांगी घालून घ्यायची. वांगी घातल्यानंतर तेलामध्ये वांगी चांगली परतून घ्यायची. गॅसची फ्लेम अजूनही कमीच ठेवायची आहे, म्हणजे मंद ठेवायची आहे. वांगी चांगली परतून झाल्यानंतर वांग्याला वाफ देण्यासाठी त्याच्यावरती तीन सेकंद झाकण ठेवून द्यायचे आणि मंद आचेवरतीच ठेवायचे आहे. आता तीन सेकंदानंतर झाकण काढून बघायचे आणि पुन्हा एकदा वांगी खालीवर करून अशी पुन्हा एकदा व्यवस्थित परतून घ्यायची. वांगी बघा छान शिजून झाली. गॅस बंद करायचा आणि वांगी सर्वी तेल निथळून वांगी एका बाऊलमध्ये काढून घ्यायची. आता बाऊल बाजूला करून जे पॅनमध्ये शिल्लक राहिलेले तेल आहे, थोडेच तेल शिल्लक राहिले, आता त्याच्यामध्ये कांदा घालून घ्यायचा. गॅसची फ्लेम आता मीडियमवर ठेवून कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. जास्त काळा नाही करायचा किंवा ब्राऊन करायची पण गरज नाही. कांदा व्यवस्थित परतून झाल्यानंतर लगेच त्याच्यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचा, कारण हे टोमॅटो कच्चे असतात, तर याला जरा कांद्यामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे आणि खालीवर करून चांगले असे परतून घ्यायचे. टोमॅटो घातल्यानंतर लगेच किसून घेतलेले आले आणि लसूण ते घालून घ्यायचे. हिरव्या मिरच्यासुद्धा लगेच त्याच्यासोबत घालून घ्यायच्या. आता जेवढे आपण साहित्य घातले ते चांगले परतून घ्यायचे. एकदा का व्यवस्थित परतून झाले का याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचे, कारण वांग्यामध्ये सुद्धा आपण मीठ घातले होते, तर त्याचा अंदाज बघूनच मीठ घालून घ्यायचे. आणि मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा चांगले व्यवस्थित परतून घ्यायचे. आणि ही भाजी बनवायला ना खरंच जास्त वेळ नाही लागत, तुम्ही नक्की करून बघा. टोमॅटो कच्चे असल्यामुळे त्याला तीन सेकंद तरी झाकण ठेवून वाफ देऊन घ्यायची. तीन सेकंदानंतर झाकण काढून घ्यायचे आणि पुन्हा एकदा कलथ्याने खालीवर करून थोडेसे परतून घ्यायचे. आता याच्यामध्ये घरगुती आपला जो मसाला असतो तो मसाला घालायचा. तर एकच चमचा मी इथे मसाला घालून घेतला. मसालासुद्धा आता याच्याबरोबर चांगला व्यवस्थित परतून घ्यायचा आणि यालासुद्धा एक वाफ देऊन घ्यायची, दोन सेकंद, जास्त नाही, आणि मंद आचेवरती.
दोन सेकंद झाल्यावर झाकण काढून घ्यायचे. पुन्हा एकदा कलथा घालून व्यवस्थित असे परतून घ्यायचे. हे सर्व मंद आचेवरच होत आहे. आता याच्यामध्ये वांगी घालून घ्यायची आणि हलक्या हाताने परतून घ्यायची. वांगे न तुटता असे व्यवस्थित परतून घ्यायची आणि गॅस पूर्णपणे बंद करून टाकायचा. सुरुवातीला घातलेले साहित्य आणि वांगी सर्व अशी एकजीव करून एकत्र करून घ्यायचे. तो वांगी शिजली की नाही ते तुम्हाला मी पुन्हा एकदा दाखवते. हातामध्ये घेऊन दाखवते वांगं कसं मऊ आणि छान शिजलं आहे. वांगी जरासुद्धा गळून गेली नाही. लिंबाचा रस असल्यामुळे, मसाला आणि मीठ असल्यामुळे ही वांगी खायला इतकी टेस्टी लागतात. तुम्ही नक्कीच घरी करून बघा आणि मला कमेंट्स करून सांगा. आता याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा. शेंगदाण्याचा कूट घालून घेतल्यानंतरसुद्धा हलक्या हातानेच शेंगदाण्याचा कूट सर्व भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. झाली की नाही झटपट भाजी? पाणी न घालता, काही न करता, जास्त मसाल्याचा वापर न करता ही भाजी दहा मिनिटाच्या आत तयार होते. तरी एक चमचा शेंगदाण्याचा कूट शिल्लक राहिला. आता याच्यावरती छान बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची. आणि तुम्ही व्हिडिओ कुठून पाहत आहे ते सुद्धा मला कमेंट्स करून सांगा. तुमचे काही प्रश्न असतील ते सुद्धा मला विचारा, तुम्हाला रिप्लाय नक्कीच मिळेल. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? तर आवडली असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया छान अशा रेसिपी बरोबर.